ज्योतिषशास्त्रानुसार यंदाचा pitrupaksh आणि वर्षातले दुसरे chandragrahn हे सहा राशींना धनलाभ मिळवून देणारे ठरू शकेल, तर चार राशींसाठी टेन्शन देणारं ठरू शकणार आहे. शिवाय सनातन धर्मामध्ये ग्रहणात शुभ कार्य करण्यास मनाई आहे आणि पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी ग्रहण होणार आहे. अशा स्थितीत या दिवशी पितरांचं श्राद्ध किंवा तर्पण करता येणार आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. याविषयी चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. या वर्षाचे म्हणजेच दोन हजार चोवीस मधील दुसरे chandragrahn अठरा सप्टेंबर रोजी होणार आहे. या दिवशी भाद्रपद पौर्णिमा आहे आणि याच दिवशी pitrupaksh देखील सुरू होत आहे. यावेळी पितृपक्षाच्या सुरुवातीला chandragrahn आणि शेवटी सूर्यग्रहण होणार आहे. chandragrahn भारतात अंशतः दिसणार नसले तरी युरोपातील बहुतांश देशांमध्ये chandragrahn पूर्णपणे दिसणार आहे. pitrupaksh आणि chandragrahn हे दोन्ही विषय आपल्या धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जातात. पितृपक्षात आपल्या पूर्वजांची पूजा, श्राद्ध कर्म करणं महत्त्वाचं असतं, तर चंद्रग्रहणाचा ज्योतिषशास्त्रानुसार राशींवर परिणाम होतो. दरम्यान ज्योतिषांच्या मते chandragrahn काही राशींसाठी टेन्शन देणारं ठरणार आहे. त्या राशी कोणत्या आहे ते सर्वात आधी बघूयात. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्षातील दुसरं chandragrahn हे चार राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव टाकेल. यापैकी हे chandragrahn मेष, सिंह, मकर आणि मीन राशीच्या लोकांसाठी त्रासदायक ठरू शकतं. या लोकांना अपमान, आर्थिक नुकसान किंवा अपघाताला सामोरं जावं लागू शकतं. यामुळे चंद्रग्रहणाच्या दिवशी आणि एकूणच पितृपक्षात या राशींच्या लोकांनी काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय. त्यातली पहिली राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना मानसिक तणाव आणि चिंता वाढू शकतात. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. व्यावसायिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगावी. शिवाय वाहतुकीचे नियम मोडण्याची चूक चुकूनही करू नये असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर तूळ राशीच्या व्यक्ती यांना वैयक्तिक नातेसंबंधात तणाव निर्माण होऊ शकतो. आर्थिक निर्णय घेतानाही विशेष काळजी घ्यावी असा सल्ला दिला जातोय. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना प्रवासात अडचणी येण्याची शक्यता आहे. शिवाय आर्थिक बाबतीत काही अनिश्चितता राहू शकते. त्यामुळे मोठे निर्णय घेण्यापूर्वी विचार करण्याचा सल्ला दिला जातोय. यानंतरची चौथी रास आहे कुंभरास. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय. मानसिक आणि शारीरिक थकवा कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये जाणवू शकतो. कामाच्या ठिकाणी तणावाचं वातावरणही राहू शकतं. याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांसाठी हे chandragrahn काही अंशी शुभ परिणामही देऊ शकेल. अचानक आर्थिक लाभाची संधीही मिळू शकेल. शिवाय कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास या काळामध्ये खूप उंचावू शकतो आणि या काळात हिंमतही वाढू शकेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात नफा मिळू शकतो आणि नवीन योजना आकार देऊ शकतात.
तर या राशींना चंद्रग्रहणाच्या दिवशी आणि एकूणच पितृपक्षात काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय. दरम्यान ज्योतिषांच्या मते chandragrahn काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरू शकतं. त्या राशी कोणत्या आहेत ज्यांना धनलाभ होईल? तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला अचानक धनलाभ होण्याची शक्यता या काळात वर्तविली जाते. नवे आर्थिक स्रोत मिळू शकतात, त्याचबरोबर गुंतवणुकीतून लाभ होण्याचे योगही आहेत असं सांगितलं जात आहे. शिवाय पितृपक्षाच्या दिवशी पडणाऱ्या चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव वृषभ राशीच्या लोकांवर जास्त असू शकतो. या राशींची लोकं भाग्याच्या बाजूनं असतील आणि उत्पन्नात वाढ होण्याची चिन्ह या काळामध्ये जास्त वर्तविली जाते असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना अनेक दिवसापासून अडकलेले पैसे परत मिळू शकतात. शिवाय मिथुन राशीच्या करिअरमध्ये काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी कामाची प्रशंसा होऊ शकते, योजना यशस्वी होऊ शकतात आणि समाजात मानसन्मानही वाढू शकतो. व्यवसाय किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. शिवाय आर्थिक स्थैर्यही या काळात लाभू शकतं. एखादे जुने कर्ज फिटण्याची शक्यता या काळामध्ये वर्तविली जाते. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशींच्या व्यक्तींचे व्यवसायातील प्रयत्न यशस्वी होतील. नवे प्रकल्प आणि आर्थिक लाभाचे मार्गही मोकळे होतील. त्यामुळे हा शुभ काळ ठरू शकतो. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीला पैशाच्या बाबतीत स्थिरता या काळामध्ये येईल. शिवाय आर्थिक फायदाही होईल आणि नवीन संपत्ती मिळण्याची शक्यता या काळामध्ये वर्तविली जाते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. चंद्रग्रहणाचा परिणाम सकारात्मक असला तरी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. मात्र उद्योगधंद्यात नवे करार होतील आणि धनलाभाची शक्यताही आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे chandragrahn शुभही ठरू शकतं, ज्यामुळे आर्थिक लाभ मिळू शकेल आणि भौतिक सुखसोयीसुद्धा वाढू शकतात. व्यावसायिक व्यक्ती चांगले व्यवहार करून चांगला नफा कमवण्यात यशस्वी होतील असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना मेहनतीचं फळ मिळेल. आर्थिकदृष्ट्या समृद्धीचा काळ सांगितला जातोय. विशेष करून दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. chandragrahn आणि पितृपक्षाचा काही परिणाम धनु आणि मीन राशीवरही होऊ शकतो. या चंद्रग्रहणात धनु राशीच्या लोकांच्या जवळपास सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यांचं नशीब चमकू शकतं. धार्मिक कार्यात धनु राशीच्या लोकांना रस वाढेल. कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम सुद्धा दिसू लागतील. आणि मीन राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी प्रगती आणि आर्थिक लाभाच्या चांगल्या संधीही मिळतील. भौतिक सुखसोयी वाढतील आणि रिअल इस्टेटचे व्यवहार करायचे असतील तर ही वेळ अनुकूल ठरू शकते असं सांगितलं जात आहे. तर या चंद्रग्रहणाचा परिणाम आणि पितृपक्षातील पूजाविधी यामुळे काही राशींवर धनलाभ होऊ शकेल तर काही राशींवर तणावाची स्थिती राहील. यासाठी योग्य त्या उपायांचा अवलंब आवर्जून करावा आणि पूजा ध्यानाद्वारे सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न करावा असं सांगितलं जात आहे.
कारण शास्त्रात असं मानलं जातं की पितृपक्षामध्ये पूर्वज पृथ्वीवर आपल्या कुटुंबाकडे परत येतात आणि सर्व पूर्वज अमावस्येपर्यंत इथेच राहतात. त्यामुळे या दिवसांमध्ये पितृ नाराज होतील असं कोणतंही कार्य करू नये. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पितृपक्षात chandragrahn असताना श्राद्ध करणं योग्य आहे की नाही? तर हा एक धार्मिक आणि व्यक्तिगत श्रद्धेवर आधारित प्रश्न आहे. यावर विविध धर्मग्रंथ आणि शास्त्रानुसार भिन्न विचार असतात. त्यानुसार अनेक धार्मिक शास्त्रानुसार ग्रहण काळात कोणत्याही प्रकारचे धार्मिक विधी, पूजा किंवा श्राद्ध करणं वर्ज्य मानलं जातं. ग्रहण काळातील वातावरण अस्वच्छ मानलं जातं, ज्यामुळे त्या काळात धार्मिक कर्म टाळणं सांगितलं जातं. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतकही पाळलं जाणार नाही. मात्र त्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला आवर्जून घ्यावा. या व्यतिरिक्त पितृपक्षातील श्राद्ध हे आपल्या पूर्वजांचं तर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे काही धर्माचार्य ग्रहण काळानंतर श्राद्ध करण्यास सांगतात. काहींच्या मते ग्रहणानंतर स्नान करून शुद्धीकरण केल्यानंतर श्राद्धविधी करणं योग्य ठरतं. या प्रक्रियेत ग्रहणानंतर वातावरण आणि शरीर दोन्ही शुद्ध केल्यानंतरच विधी करणं शक्य असतं. तर काही ठिकाणी ग्रहण काळातील धार्मिक कर्मांविषयी विशेष प्रथा असतात आणि स्थानिक श्रद्धेनुसार निर्णय घेतला जातो. शेवटी श्रद्धा आणि स्थानिक पद्धतींवर अवलंबून ग्रहण झाल्यावर स्नान करून श्राद्ध करणं अधिक उचित ठरू शकतं असं म्हणतात. म्हणून योग्य निर्णयासाठी आपल्या गुरुजींचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं अधिक उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जातं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.